झाला, प्रतिनिधित्व म्हणा, काही म्हणा, पण त्याच्या पुढं जे आहे, अरे सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाले नाही का, त्यावेळेची लोकसंख्या विचाराधीन घ्या, आजची विचाराधीन घ्या आणि मग ठरवा. तुम्ही म्हणताल की बाबा हा पुणे औरंगाबाद रोड आहे. अहो पुणे अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर रोड असू द्या, अगर कुठलाही रोड असू द्या, जे यावेळेस सर्वे होतो आणि त्यावेळेस त्यांनी जे पब्लिक व्हेकल युनिटची संख्या टाकलेली असते तर ती त्यांच्या त्यावेळेसच्या पाहणी अहवालामधली असते. प्रस्तावित त्यांना काय माहिती असतं, व जेवढे आज गावं बाधित होणार आहेत, समजा सुरत चेन्नई बाराशे एक्क्याऐंशी किलोमीटर आहे, तर चारशे पासष्ट किलोमीटरमध्ये काय थोड्या गाड्या होणार आहेत का? त्यांनी किती सत्तेचाळीस हजार लिहिलेलं असेल, एकोणऐंशी किंवा सत्याऐंशी हजार. लक्षात आलं का? कुठल्याही तुम्ही सेवा पुरवल्या एक्सप्रेसवे सुद्धा कमी पडतील, कारण का जगात कोणी भारताला अक्कल शिकवायची गरज नाही आहे as far as population is concern. Suhas Shirsat, भूसंपादन काम कधी चालू होणार आहे? सुहास शिरट शिरसटचं this message is held for review कशामुळे आलं तर देव जाणे. आता मी तर शो म्हणतोय, आता त्यांची जी another moderator just handle this. यूट्यूबचे स्वतःचे काही नियम अटी आहेत, त्यांचं ते बघत असतील, तुम्हाला दिसेलच. आता जवळजवळ साडेसहा मिनिट झालेले आहेत. तुम्ही म्हणताल एवढं काय विषय एवढ्याचा आणि तेवढ्याचा नाही, हे एक दिवसाचं नाही आहे, रोजचंच आहे. लक्षात आलं का? हो का? आज गाडीची पूर्ण व्हील अलाइनमेंट खराब होते, टायर खराब होत आहेत. आलं लक्षात? म्हणजे का काय कारण आहे? कंपनीची जर आपण विकत घेतली गाडी नाही का, रोड टॅक्स भरल्यानंतर आपल्याला चांगला रस्ता नसावा का? बरोबर आहे की नाही? पण तिथून पुढे जाऊन जर काही परिस्थिती आहे, मग ह्यांना काही समयसीमा किंवा काही काय म्हणते त्याला, जनाची नाही तर मनाची तरी नाही आहे का? लक्षात आलं का? काय कारण आहे आज? काय चूक आहे ह्या लोकांची? हे भारताचे नागरिक आहेत म्हणून चूक आहे का? लक्षात आलं का? तर हे तकलादू विषय आता बास होणं गरजेचं आहे. लक्षात आलं का? भारताची एकूण लोकसंख्या जगाच्या लोकसंख्येच्या किती टक्के आहे, भारताच्या लोकसंख्येच्या महाराष्ट्राची लोकसंख्या ही किती टक्के आहे, लक्षात आलं का? त्यातलं परत ठराविक भागाकडे कसं त्याचं केंद्रीकरण झालेलं आहे. सर शक्तीपीठ रोडचा मॅप कसा बघायचा, नंदकुमार मस्के म्हणतायत.
शक्तीपीठचा मॅप कसा बघायचा म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना आपण आजारपणात सुद्धा पार्लेजी विकत घेऊन जी एस टी भरतो, त्याचा पगार चालू आहे तिथं. लक्षात आलं का? तिथं जे सक्षम अधिकारी अपॉइंट केलेले आहेत त्यांना लेखी निवेदन करायचं आणि प्रकल्प सादरीकरण करायला सांगायचं. त्यांनी जर असमर्थता दाखवली किंवा समर्थता दाखवली किंवा टोलवाटोली केली तरी माहितीच्या अधिकारात मागून घ्यायचा. सगळं जसं तुमचं आर्किटेक्ट जसं तुमच्या घराचं डिझाईन करतो तसं त्या हायवेचं डिझाईन आहे, मागून घ्यायचं त्यांच्याकडून. कसा बघायचं म्हणजे काय चोरी बिरी काय आपल्याला, काय फुकटची सापडलेली आहे जमीन म्हणून यांना एवढं घाबरायचं आहे? एक लक्षात घ्या, तुम्ही म्हणताल आज एकदम तुमची टोन चेंज झाली, एकदम प्रकर्षाने आज तुमचा रोष जाणवायला लागलाय. रोष नाही, लक्षात आलं का? जोपर्यंत तुम्ही स्वतः आत्मसन्मान वगैरे आता राहिले माग, आता कसं आहे की पाठपुरावा करा, किती नेमके तेवढेच प्रश्न आहेत. लक्षात आलं का? मावेजा किती भेटल आणि रस्ता कसा असेल, मग ते काय रस्ता काय यूट्यूब किंवा हे उत्तर देणार आहे का? मी थोडी देश चालवतो, मी थोडी राज्य चालवतोय. लक्षात आलं का? सरकारतर्फे ज्यांना पगारी चालू आहेत नाही का, बसलेले आहेत ना ते तिथं खुर्चीवरती, बघा खुर्ची गरम आहे का ते गरम आहेत का बाहेर कारकून गरम आहे. लक्षात आलं का? एक लक्षात घ्या, कुठल्याही तुम्ही नाही का अदरवाईज फॅक्टरसाठी, म्हणजे तुम्ही जर म्हटले की बाबा ते सोडून इतर कुठेही समजा तुम्हाला न्याय मिळेल, तर मग अनसबस्क्राईब करा किंवा नाही का बंद करा हे आणि निवांत झोपा. कारण इथं तुम्हाला समाधान नाही, इथं फक्त रस्ता दाखवला जातो. लक्षात आलं का? आम्ही महिलाचे दगड आहेत, आम्ही सडून जाऊ तिथं नाही का, जमिनीत गाडले जाऊ, पण आम्ही येणारा आणि जाणारा दोघांनाही कुठल्या बाजूचा कसा दिसतो येता जाता बघा तुम्ही. लक्षात आलं का? येता जाता ज्यावेळेस तुम्ही बघताल महिलाचा दगड हा जागेवरचा हल्लेला नसतो. मग काय बाबा, समजा जवळा फाट्यावरचा महिलाचा दगड आहे, बूम करून वारदवाडीला चाललाय, तर तिथं काय लिहिलेलं असतं, वारदवाडी सहा किलोमीटर किंवा इकडं.